नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जत येथील तहसील व प्रांताधिकारी कार्यालयातील लेखनिकांनी बोगस चलन जोडून केला लाखोचा गफला. संबंधित वाहनधारकांनी केली जिल्हाधिकाऱ्याकडे लेखी तक्रार. जत येथील तहसीलदार कार्यालयातील व प्रांताधिकारी कार्यालयातील दोन लेखनिकांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या बोगस पावत्या जोडून बावीस लाख पन्नास हजार रुपये जमा केले असतानाही त्यांनी शासकीय खजिन्यात ही रक्कम जमा केली नाही. त्यांनी बनावट शिक्के वापरून खोटी कागदपत्रे तयार केली असून आमच्यासह शासनाची फसवणूक केली आहे. याची चौकशी करावी अशी मागणी संबंधित वाहनधारकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. या प्रकरणामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हाधिकारी यांना पाठवलेल्या निवेदनात किरण बेळुंकी, नागेश पांढरे, संतोष पात्रोड, दादासाहेब हिप्परकर, अरुण बिराजदार यांच्या निवेदनावर सह्या आहेत. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे, आमच्या मालकीचे डंपर, ट्रक अशी वाहतुकीची वाहने आहेत. आमच्या वाहनातून बेकायदेशीरपणे विनापरवाना वाळू, गौण खनिज वाहतूक केली म्हणून वाहने जप्त करून संख तहसील यांनी आमच्यापैकी किरण बेळुंकी, संतोष पात्रोट, अरुण बिराजदार यांना कारणे दाखवा नोटीस काढल्या. आमच्यापैकी नागेश पांढरे, दादासाहेब हिप्परकर व संतोष पात्रोट यांनाही कारणे दाखवा नोटीस काढल्या. आम्ही सर्वांनी गौण खनिज वाहतुकीचा प्रकार घडल्याचे मान्य करून दंड भरण्यासाठी तयारी दर्शवली. आमची वाहने सोडण्याबाबत विनंती केली. यानंतर नोटरी करून संबंधितांना सादर केले. आमची वाहने बऱ्याच काळापासून जप्त केली होते म्हणून आम्ही ती सोडवण्यासाठी प्रयत्न करीत होतो. दंडाची रक्कम भरण्यासाठी तीन प्रकरणातील चलन तयार करून घेण्यासाठी संख तहसीलदार कार्यालयाकडील लिपिक श्री बागल यांच्याशी संपर्क साधून चलन तयार करून घेतले. तर जत तहसील कार्यालयातील लक्ष्मण भवर यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आमच्यापैकी अरुण बिराजदार व आम्ही सर्वांनी अव्वल कारकून बिपिन मुंगळीकर यांना चलनाची रक्कम दिनांक बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी दिली. यानंतर श्री मुंगळीकर व श्री भवर यांनी आम्हास कवठेमहांकाळ येथून नोटरी स्टॅम्पवर बंद पत्रक करून आणण्यास सांगितले. नंतर त्यांनी आम्हास रक्कम चलनाने जमा केल्याचे सांगून प्रांताधिकारी यांचा आदेश तयार करून दिला. तसेच बाकींची वाहने सोडण्याचा आदेश दिला. मात्र अरुण बिराजदार यांचे वाहन सोडले नाही. अरुण बिराजदार यांनी दिनांक तीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी संख येथील तहसीलदार यांची भेट घेऊन वाहन सोडण्याबाबत विनंती केली. यावेळी त्यांनी त्यांच्याकडील सिस्टीमला रक्कम जमा नसल्याचे सांगून वाहन सोडले नाही. यामुळे आम्ही सर्वांची चौकशी केली तेव्हा भवर व श्री मुंगळीकर यांनी बावीस लाख पन्नास हजार रुपयाचा अपहार केला आहे. त्यासाठी त्यांनी बनावट शिक्के वापरून खोटी कागदपत्रे तयार केले व आमच्या सर्वांची व शासनाची फसवणूक केली असून त्यावरती चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केले आहे.
मी गाडी सोडवण्यासाठी अप्पर कार्यालयात गेल्यावर मॅडमने मला नोटीस दिली तीन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस रुपयाची. मग मी ती नोटीस मान्य करून त्यांना चलनाची मागणी केली. त्या मागणीनुसार त्यांनी मला चलन दिले तीन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस रुपयाचे. मग ही बातमी त्या भवर भवर आणि मुंगळीकरला समजल्यावर त्यांनी दत्ता मोरे म्हणून एक माणूस आहे. हां, ऋषिकेश दत्ता मोरेवर ऋषिकेश तानके असं त्याचं नाव आहे. त्याला आमच्याकडे पाठवून दिले. तो म्हणला मला म्हणला तुमची गाडी लवकरात लवकर व बंदपत्र लवकरात लवकर एक दहा ते पंधरा दिवसाचं उद्याची व्यवस्था करतो, पण ती जी चलनाची रक्कम आहे ती माझ्याकडे द्या. मग दत्ता मोरेच्या समक्ष त्या साक्षीनं शिवाजी पेठेत त्याला मी तीन लाख पन्नास हजार रुपये टोटल पैसे दिले भवारच्या हातात. तर नोटीस काढल्यावर ते एक एक सात ते आठ दिवसाच्या दरम्यानच दिले, पण नेमकं आठवत नाही. संध्याकाळी चार पाचच्या दरम्यान शिवाजी पेठेत पैसे दिले. मग दिल्यावर ते त्यांनी मला कागदपत्र सगळं पूर्ण करून दिले, म्हणजे गाडी सोडायचा आदेश पण आणून दिले त्याने. गाडीचा आदेश आणून दिल्यावरती मग मी गाडी वगैरे सोडून आणलो, पोलीस स्टेशनच्या ताब्यात गाडी होती, सोडून आणलं. सोडून आणल्यावरती मग थोड्या दिवसानं अरुण बिरादारचं प्रकरण उघडकीस आल्यावरती त्यात असं समजलं की त्यात आमचं पण रक्कम त्यात शासकीय ह्याच्यात जमा नाही, हां जमा नाही असं समजल्यामुळं आम्ही पण जाऊन कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला याबद्दल तक्रार करून आलो.
तेजीमध्ये नाही.
माझे नऊ महिन्याच्या पाठीमागे गाडी धरली होती अप्पर तहसीलदार गायकवाड साहेबांनी आणि मला असं तहसीलदारांनी नोटीस काढलं की तुमच्यावर कारवाई काय करण्यात येऊ नये. मग मला त्यांनी नोटीस दिली तीन लाख सत्त्याण्णव हजार एकशे पन्नास रुपयाची. मग ते चलन घेऊन मी साहेबांना भेटू गेलो, मुंगेर साहेबांना. त्यांनी म्हणले की पैसे आणून दे, तुझी गाडी बिडी बंदपत्र वगैरे सगळे करतो मी, दोन दिवसात तुझं काम करतो. मी त्यांना राऊंड फिगर चार लाख रुपये दिले. परत त्यांनी मला चलन दिलं बावीस मार्चला. मी ते चलन घेऊन अप्पर तहसीलदार साहेबाकडे गेलो भेटायला. त्यांना मी चलन दिलं, ते म्हणले तू पैसे भरलास का? तर मी म्हणलो साहेब भरलो आहे. तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या सिस्टीमला माझे पैसे जमा नव्हते. मग अप्पर तहसीलदार साहेब म्हणले की जतवाल्यांचं काहीतरी घोळ आहे की जतवाले तीन गाडी सोडल्यात, त्यांनी कुणीही पैसे भरलेले दिसत नाही, पण संघच्या एका माणसानं पैसे भरले ते त्यात दिसत होतं. मी परत तेच घेऊन आलो, मुंगेर साहेबाला भेटले की साहेब असंच झालं आहे, काय करायचं? परत त्यांनी भिवून मला परत दोन तीन दिवसांनी मला पैसे परत दिले, हे पैसे परत घे, गाडी नंतर सुटले. म्हणून कलेक्टर ऑफिसला एक तक्रार केली आहे, एस पी साहेबांनी एक तक तक्रार केली आहे. प्रांत साहेबाचा हात असा आमची शक्यता आहे, कारण ते मुंगेकर स्वतः म्हणत होते की आत प्रांत साहेब पण आहेत, त्यामुळे तुम्ही जास्त आगाऊपणा करू नका असं बोलत होते. एक बॉन्ड लागत होता, तिथं दोन दोन बॉन्ड घेतलेत नोटरीसाठी.